नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
धुळे. धुळेत एकूण आवक आली एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वाधिक दर पाच हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण पाच हजार तीनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती अमळनेर, एकूण आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर पाच हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार आठशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. एकूण आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे एकावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे लोणार. लोणारमध्ये एकूण आवक आली पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे सोळा, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे अठ्ठावन्न. पुढील बाजार समिती आहे मेहकर. एकूण आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती यवतमाळ. एकूण आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा तीनशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्तावीस. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू. एकूण आवक तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे वीस, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. एकूण आवक तीनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा दोनशे, सर्वाधिक दर सहा नऊशे तीस, सर्वसाधारण दर सहा आठशे पन्नास. पुढील बाजार समिती हिंगोली. एकूण आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा शंभर, सर्वाधिक दर सहा सहाशे पाच, सर्वसाधारण दर सहा तीनशे बावन्न. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर. एकूण आवक पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा तीनशे पासष्ट, सर्वाधिक दर सहा सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा पाचशे साठ. पुढील बाजार समिती जालना. एकूण आवक आठशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक सहा हजार सातशे तीस, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती अकोला. एकूण आवक नऊशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पासष्ट, सर्वाधिक दर सहा हजार सातशे चाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती नागपूर. एकूण आवक पंधराशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर सहा तीनशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे एकावन्न, सर्वसाधारण दर सहा सहाशे अडतीस. पुढील बाजार समिती हिंगणघाट. एकूण आवक पंधराशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर. पुढील बाजार समिती अमरावती. एकूण आवक दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लातूर. एकूण आवक चार हजार एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सातशे सत्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार निलंगा एकूण आवक चौदा अठरा हजार आठशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार चारशे चाळीस तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. पुढील महत्त्वाची बाजार समिती कर्जत अहमदनगरमधली एकूण आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सात हजार, सर्वसाधारण दर झाला सहा हजार आठशे सात हजार. आजचा सर्वात हायेस्ट रेट आहे.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.